नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणी आपण पाहू शकता कशा प्रकारे लगबग चालू आहे. उद्या संत सोपान काका पालखी सोहळा वडगाव निंबाळकरमध्ये आगमन होणार आहे. याकरता वडगाव निंबाळकरमध्ये तरुणाई या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारे खाऊ वाटप करणार आहे. या ठिकाणी राजेंद्र म्हणजेच राजाभाऊ राजे निंबाळकर यांच्यातर्फे या ठिकाणी आणि विजय माने यांच्यातर्फे खाऊ वाटप होणार आहे. या ठिकाणी तब्बल 11,000 लाडूंचे खाऊ वाटप होणार आहे. या ठिकाणी खाऊ वाटप करण्यासाठी लाडू पॅकिंग असेल किंवा चिवडा पॅकिंग असेल, या ठिकाणी कशा प्रकारे या ठिकाणी तरुणाई करत आहे आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. या ठिकाणी संपूर्ण परिवार असेल, मित्र परिवार या ठिकाणी एकत्र येऊन हे खाऊ वाटप करण्याचं काम करणार आहेत उद्या. या ठिकाणी आपण तुषार राजे राजे निंबाळकर आहेत यांच्याकडून हे माहिती घेणार आहोत कशा प्रकारे नियोजन आहे आणि काय काय या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तुषार राजे नमस्कार. काय नियोजन आहे उद्या?
उद्या संत श्रेष्ठ सोपान काका महाराज यांची पालखी आपल्या वडगाव येथे विसाव्यासाठी 3 वाजता दाखल होते. त्यानिमित्त येणाऱ्या वारकऱ्यांसाठी आपण लाडू चिवड्याचे वाटप ठेवले आहे. तर ही एक आपल्या माऊलींची सेवा आणि आपल्या संतांच्या सेवेसाठी केलेला एक उपक्रम. त्यांच्या सोयीसाठी आपण लाडू चिवडा त्यांना देत आहोत की त्यांना अडचण येऊ नये, वाटेत त्यांची चालून चालून त्यांना जो
जे वारकरी भक्त आहेत त्यांच्यासाठी बाबा खाऊ म्हणून त्यांचा भूक भागवण्यासाठी तुम्ही खाऊ वाटप करणार आहे.
हो.
किती लाडू वाटप आहेत इथे?
11,111 लाडूंचे वाटप आपण करणार आहोत.
या ठिकाणी पाहू शकता तुषार राजे निंबाळकर आपल्याशी बोललेले आहेत. 11,111 लाडूचे खाऊ वाटप आहेत. यासाठी कोण कोण मित्रांची किंवा कोणा साथ लागली तुम्हाला?
यासाठी विजय माने व पप्पांचे बाकी मित्रपरिवार यांच्या तर्फे हा लाडू वाटपचा कार्यक्रम आहे आणि यासाठी माझ्या सर्व मित्रपरिवारांनी आणि सर्व मित्रमैत्रिणींनी मिळून लाडू पॅकिंगसाठी मला खूप मदत केली.
या ठिकाणी एक चिमुकली भक्त आहे, त्याच्याकडून आपण माहिती घेणार आहोत कशा प्रकारे नियोजन आहे आणि कशा प्रकारे या ठिकाणी खाऊ वाटप करते यासाठी नियोजन चालू आहे. एक चिमुकली वारकरी म्हणता येईल. या ठिकाणी कशा प्रकारे नियोजन चालू आहे, खाऊ बनवण्याचं पॅकिंग चालू आहे. काय सांगशील, कसं नियोजन आहे काय?
नियोजन सगळं चालू आहे. खाऊ वाटपाचं संत सोपान काका यांची पालखी येणार आहे, त्यासाठी त्यांच्यासाठी हे नियोजन चालू आहे. गावच्या शिवेवर जाऊन हे आम्ही खाऊ वाटप करणार आहे. यातून आम्हाला खूप आनंद मिळतोय. आमच्या घरच्यांचे जे संस्कार आहेत त्यातून नवीन पिढीला काहीतरी मिळण्यासाठी हे चालू आहे.
अतिशय सुंदर असं
येत नाही किंवा काय काय कारणास्तव दिंडी सोडता येत नाही, तर त्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून हे आपण लाडू चिवडा त्यांना चालता चालता सुद्धा खाता येईल यासाठी आपण हे लाडू चिवड्याचं पॅकिंग करतो.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे रात्रंदिवस मेहनत घेऊन या ठिकाणी लाडू आणि चिवड्याचं पॅकिंग चालू आहे. वडगाव निंबाळकरमध्ये जे आगमन होणार आहे पालखीचं, यासाठी असं सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी कशा प्रकारे नियोजन आहे आणि काय तुम्ही नियोजन करता, प्रत्येक वर्षी कसं नियोजन असतं तुमचं, सांगा थोडक्यात.
दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचं लाडू, चिवडा, केळी, वेपर्स तसेच आणि आणि आमचे मित्र राजेंद्र राजे निंबाळकर व त्यांचे सर्व सहकारी, बारामती तालुका काँग्रेस आईचे अध्यक्ष राजेंद्र राजे निंबाळकर यांच्यातर्फे व मित्र परिवारातर्फे लाडू चिवडा वाटप ह्या वर्षी ठेवलेले आहे. तरी दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचा खाऊ वाटून वारकऱ्यांची सेवा काय करता येईल ते करत असतो, स्वच्छता माध्यमातून. तसेच त्यांना काय पाणी वगैरे इतर काही गोष्टी आम्ही देत असतो. आणि 5000 लाडू चिवड्यावर 5000 बिसलरीचं बी नियोजन ठेवलेलं आहे. त्याचं बी वाटप आम्ही गावच्या शिवावर दिंड्यांना करणार आहे सर्व दरवर्षीप्रमाणे. संत सोपान काका महाराज पालखी सोहळ्याचे आगमन जोरदार जे तयारी चालली आहे गावामध्ये विविध मंडळांतर्फे तसेच कार्यकर्त्यांतर्फे आपण दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आणि स्वागत करत असतो.
आमचं एक हे जवळजवळ 11,000 111 लाडूचं वाटप आहे उद्या. उद्या वडगाव निंबाळकर येथे संत सोपान काका महाराजांचं आगमन होत आहे. अतिशय सुंदर प्रकारचं असं नियोजन चाललेलं आहे आमचं.
वाटप आहे या ठिकाणी एक चिमुकली असेल वारकरी संप्रदायातील, काय सांगाल, कसं नियोजन आहे उद्या?
मस्त नियोजन केलेलं आहे.
आणि किती लाडू वाटणार आहे तुम्ही उद्या?
11,000.
होय. किती दिवसापासून काम करता तुम्ही?
4-5 दिवस झाला आम्ही काम करतोय.
याच्यामध्ये परिवारातील तुम्ही असाल, सगळे कुटुंबातील सगळेजण एकत्र येऊन हा सोहळ्यासाठी, आगमन सोहळ्यासाठी नियोजन चालू आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटतंय, छान वाटतंय.
जय हरी माऊली. आपण पाहिले आहेत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून वडगाव निंबाळकरमध्ये कशा प्रकारे नियोजन चालू आहे खाऊ वाटपसाठी. त्यासाठी सर्वांनी या या कार्यक्रम सोहळ्याचा आनंद घ्या आणि माऊलींची एक सेवा म्हणून सेवेचा या ठिकाणी लाभ घ्या. धन्यवाद.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते.